हे सत्तेवर बसलेले आहेत. आता सुद्धा लोकसभेला सुद्धा त्यांना सेव्हन्टी नाईन म्हणजे एकोणसत्तर जागा कमी पडलेल्या असताना सुद्धा ईव्हीएमने त्यांना सत्तेवर बसवलंय आणि चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या कृपेने ते सत्तेवरती बसलेले आहेत. आणि आता महाराष्ट्रात जो शपथविधी झाला तो सुद्धा ते ईव्हीएमचं सरकार आहे, खोटारडं सरकार आहे. आणि ह्या सरकारला त्याची जागा दाखवायची असेल तर संपूर्ण आज ठिणगी पडलेली आहे. मशाली पेटवायच्या असतील तर आपल्याला लढायला लागेल. आणि नक्कीच मला वाटतं महाविकास आघाडी, उद्धवजी ठाकरे असतील, आमचे आदरणीय नेते पवार साहेब असतील आणि राहुल गांधी ज्यांनी भारत जोडो यात्रा केली त्यांनी आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा फिरण्याचं सांगितलेलं आहे की इथून मी सुरुवात करणार आहे. आणि निश्चितच देशभर आता याच्या पुढे कुठलीही निवडणूक हो, याच्या पुढे ईव्हीएमचं मतदान होणार नाही. म्हणून प्रतिज्ञा केली पाहिजे की आम्ही जर मतदान केलं तर ते फक्त बॅलेट पेपरवर करू. अमेरिकेला मध्ये सुद्धा बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, बाकी कुठेही ईव्हीएम वर होत नाही. तर आमच्या गळी तुम्ही हे महागडं ईव्हीएम का मारलेलं आहे? मला एक म्हणायचंय, बॅलेट पेपर म्हणजे एक फक्त पेपर असतो, एक शिक्का मारायचा असतो आणि एक बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये आपलं मत टाकायचं असतं. इतकं साधं मतदान असतं. हे ईव्हीएम चे तीन तीन बॉक्से बॉक्सेस आणा, इलेक्ट्रॉनिक करा, एवढा खर्च करा, आमचा पैसा कशाला बर्बाद करताय? लोकांच्या मनात जर संशय आहे तर ते तंत्रज्ञान आम्हाला काहीही सिद्ध करायचं नाही. तुम्ही म्हणता ना की तुम्ही याच्यातलं काय डिफेक्ट आहे, काय चुकीचं होतं ते दाखवा. आम्हाला दाखवायचं नाही, आमचा विश्वास नाही, आमचा संशय आहे. आणि लोकशाहीमध्ये जर एखाद्या माणसाच्या मनात संशय निर्माण झाला असेल तर तो ती शंका निरसन काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. निवडणूक आयोग स्वायत्त राहिलेला नाही. आज देशामध्ये कोणीही स्वायत्त राहिलेला नाहीये. मोदी आणि शहा दोन हुकुमशहा आहेत आणि ते देश चालवतायत आणि इथे फडणवीसांना आज बसवलेलं आहे. तर हे जर काय हाणून पाडायचं असेल तर आज ठिणगी पडलेली आहे. या ठिणगीचा संपूर्ण महाराष्ट्रभर आणि संपूर्ण देशभर ही लाट उसळली पाहिजे आणि हे सरकार खाली खेचलं पाहिजे आणि त्याची सुरुवात तुम्ही केली आहे म्हणून तुमचं अभिनंदन करते. धन्यवाद.
संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करतो. आज जर दोन मिनिटातच बोलतो, कारण आदरणीय जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब बोलणार आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये जर पाहिलं तर मतदान एक हो, माझी ओळख Republican Party of India Kharat पक्षाचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि आदरणीय डॉक्टर लेखक शंकरराव खरात यांचा नातू आहे आणि आदरणीय पवार साहेब यांच्याबरोबर मी गेले दहा वर्ष मित्रपक्ष म्हणून काम करत आहे. संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करतो. राज्यामध्ये जर पाहिलं तर आज लोकशाही वाचवण्याची गरज या देशाला भासलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या तरच तो बंड करेल. आज काय झालंय देशामध्ये? आज आपल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये मतदान एक झालं, मतमोजणी एक झाली, सांगितली गेली वेगळी. साडे अकरा वाजता जिल्ह्याची मतमोजणी सांगितली. कोण सांगतं? जिल्ह्याची मतमोजणी न सांगता विधानसभेची टक्केवारी सांगितली पाहिजे की किती मतदान झालं. पाच ते सहा दरम्यान जे मतदान झालं त्याला फुगवटा कसा झाला ते सुद्धा जनतेसमोर मांडलं पाहिजे ना. ही भारताची लोकशाही आहे, प्रत्येकाला समान अधिकार आहे. कालच पवार साहेबांनी सांगितलं, एका पक्षाला एक मतदान, एका पक्षाला एक मतदान. मी एवढंच सांगतो, आपलं राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर याच्या विचाराचं आहे. हे राज्य गोळवणकर, हेडगेवार आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या विचाराचं नाही. या भाजपाच्या मनात एक आहे आणि पोटात एक आहे. जाता आता एकच वाक्य सांगतो, माजी आमदार म्हणतात या भागातील दलित समाजाला आणि मागासवर्गीय समाजाला दादागिरी केली जाते. मी जाता जाता एवढंच सांगतो, मी माझ्या दलित बांधवांची भेट घेतली, मी माझ्या मागासवर्गीय बांधवांची भेट घेतली, माझा एकही मागासवर्गीय बांधव असा म्हणणार आहे की दादागिरी कोणी केली. विनाकारण चुकीचं या भागामध्ये पसरू नका आणि काही झालं तरी दलितांना मध्ये घेऊ नका, अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. जय भीम, थांबतो.
कोण बोलणार नाही? कोण बोलणार?
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सुरुवातीला मार्कडवाडीच्या तुम्हा सर्व नागरिकांना आदराचा सलाम करतो. भारतामध्ये दुसरं कुठलं गाव नाही जेवढं धारिष्ट तुम्ही सगळ्यांनी दाखवलं. आज आपल्या सर्वांचं म्हणणं ऐकण्यासाठी आदरणीय पवार साहेब खुद्द आपल्याला भेटायला मुद्दामून आलेले. पवार साहेबांच्या बरोबर इथं उपस्थित आहेत आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, आपले खासदार धैर्यशील मोहिते पाटील, ज्यांना आपण या मतदारसंघाने विजयी केलं, जो विजय लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्यानं होणार होता.
आणि मतं मोजल्यावर मात्र हा काही हजारात आला आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात जशी शंका आहे तशी माळशिरस विधानसभा मतदारसंघात देखील आपल्या मनात शंका आली. ते आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय उत्तमराव जानकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे विधान परिषदेचे आमचे सदस्य ज्येष्ठ नेते काँग्रेस पक्षाचे रुपनर साहेब, विद्याताई चव्हाण आमच्या राष्ट्रवादीच्या नेत्या, या निमित्तानं उपस्थित असणारे सचिन खरात, अनिल यादव, अनिल सावंत, बारसकरजी, व्यासपीठावरील सर्वच पक्षाचे मान्यवर, या गावचे सरपंच, गावातील सर्व मान्यवर पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, थोडीशी वेळ उन्हाची आहे पण प्रश्नच एवढा तापलेला आहे की महाराष्ट्राच्या मनात प्रचंड शंका यंदा झालेल्या मतदानाबाबतीत आहे. आपण सगळ्यांनी बरेच मुद्दे मांडलेले आहेत, त्यावर पुन्हा पुन्हा तेच मुद्दे मांडण्याची आवश्यकता नाही. पण यावेळी पहिल्यांदा असं घडलं की मतदान झाल्यानंतर निवडणूक आयोगाने दोनदा, तीनदा, चार वेळा आपली आकडेवारी दुरुस्त केली आणि काही लाख मतं मतदान पेटीत वाढली असं आपल्या सगळ्यांच्या निदर्शनाला आलं. या महाराष्ट्रामध्ये काय वातावरण होतं हे मी तुम्हा सगळ्यांना सांगायची आवश्यकता नाही. महाराष्ट्रात प्रचंड प्रतिसाद आमच्या महाविकास आघाडीला, पवार साहेबांना, उद्धवजींना आणि राहुल गांधी आणि त्यांच्या सर्व सभांना मिळत होता. मी फार खोलात जात नाही, आता निकाल झालेला आहे. मी फक्त काही आकडेवारी तुम्हाला वाचून दाखवतो. पोस्टानं जी मतं येतात, पोस्टानं, ती पोस्टानं आलेली मतं साधारण त्या मतदारसंघाचा ट्रेंड दाखवतं की आता इथं असं होणार आहे. दोन हजार एकोणीस साली काय झालं ह्याची आकडेवारी जरा लक्षपूर्वक ऐका. भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणीसला एकशे एक विधानसभा मतदारसंघामध्ये पोस्टामध्ये आघाडी होती, पोस्टात, पोस्टल बॅलेटमध्ये, पोस्टाच्या मतामध्ये त्यांचे त्यावेळी निवडून आले एकशे पाच. शिवसेना, एकत्रित असणारी शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांना पोस्टामध्ये छप्पन्न ठिकाणी आघाडी होती, त्यांचे छप्पन निवडून आले. काँग्रेस पक्षाला पंचेचाळीस ठिकाणी आघाडी होती, त्यांचे त्यावेळी चव्वेचाळीस आमदार निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमच्या पक्षाला साठ ठिकाणी आघाडी होती, आमचे चोपन्न निवडून आले. म्हणजे जिथं आघाडी आहे त्याच्यापेक्षा कमी किंवा एखाद दोन मतं, एखाद दोन आमदार जास्त आले. दोन हजार चोवीसला काय झालं तर भारतीय जनता पक्षाला चौऱ्याऐंशी ठिकाणी आघाडी होती पोस्टल बॅलेटमध्ये, त्यांच्या आले एकशे बत्तीस जागा निवडून.
एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला एकोणतीस ठिकाणी आघाडी होती, त्यांच्या आल्या सत्तावन्न जागा निवडून. अजित पवारांच्या पक्षाला चोवीस ठिकाणी आघाडी होती, त्यांच्या आल्या एक्केचाळीस ठिकाणी जागा निवडून. म्हणजे काय की या निवडणुकीत ट्रेंड असा होता की पोस्टाच्या मतापेक्षा जास्त आमदार निवडून येतात, असा ट्रेंड ह्या तीन पक्षाच्या बाबतीत होता. मग उरलेल्या तीन पक्षाचं काय झालं? तर काँग्रेस पक्षाला छप्पन ठिकाणी आघाडी होती, त्यांच्या सोळा ठिकाणीच आमदार निवडून आले, त्यांना नियम वेगळा. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चाळीस ठिकाणी आघाडी होती, आमच्या दहाच निवडून आल्या. उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला सदतीस ठिकाणी पोस्टल बॅलेटमध्ये आघाडी होती, आमच्या वीसच निवडून आल्या, त्यांच्या वीसच निवडून आल्या. म्हणजे काय तर पोस्टल बॅलेटचा ट्रेंड त्यांच्यासाठी योग्य ठरला, चढा ठरला. आणि पोस्टल बॅलेटमध्ये आम्हाला ज्यांनी मतं देऊन लीड दिला त्यांची मतं चुकीची ठरली, गावातल्या ईव्हीएम मधून त्यांना मतं कमी निघाली. हा एक मोठा विरोधाभास आपल्या सगळ्यांच्या निदर्शनाला आणतो आणि म्हणून लोकांच्या मनात शंका आहे. माझ्याही मतदारसंघात अशी गावं आहेत, सगळ्या पार्ट्या माझंच काम करतात, एक माणूस विरोधात फिरत नाही, समोर सभा नाही, उमेदवाराची भेट नाही. त्या ठिकाणी एकत्रितपणानं आमच्याच पार्टीतले दोन गट असतील तर दोन्ही गट आमचंच काम करतात, पण गाव पूर्ण मायनस. दोन हजार मताचं लीड देणारं गाव सातशे मतानं मायनस. <laughs> आता गावाची नावं सांगून मी तुमचा वेळ घेत नाही, माझी केस मांडायला मी नाही आलेलो, पण तुम्ही सगळ्यांनी जे सांगितलं ते महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनुभवायला आलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला या ईव्हीएम वर लोक शंका घ्यायला लागलेले आहेत. ईव्हीएम मधून निवडणुका घेताना शंका आली म्हणून आपण इथं कागदावर मतदान घ्यायचं ठरवलं. आता घटनेच्या तिसऱ्या याच्यात हे नमूद केलेलं आहे की हा स्वतःची इच्छा व्यक्त करणं, फ्रीडम ऑफ स्पीच हे या लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना दिलेला अधिकार आहे. आता मतदान झालं, त्याचा काय निकाल बदलेल न बदलेल हा पुढचा प्रश्न आहे, पण तुम्हाला अंदाज यायला की कुणाला किती मतं गेली, तुम्ही जर काही एक्सरसाइज करत असाल तर इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी कोणत्या कायद्यान्वये तुम्हाला थांबवलं हा आमचा पोलिसांना प्रश्न आहे. त्यांनी आम्हाला कायदा दाखवावा.
ईव्हीएम वर शंका आहे का नाही हा भाग वेगळा. एक बॉक्स ठेवलाय, लोकांना आवाहन केलं जातं आणि तुम्ही परत एकदा चॉईस करा म्हणून सांगितलं जातं आणि त्याची मतं मोजून साधारण गावाचा कल पुन्हा जाहीर करणार होते. त्याला सरकार का घाबरतंय हा आमच्या मनातला पुन्हा शंका निर्माण त्यामुळे झाली. सरकारला घाबरायचं काय कारण आहे? हे जनतेचा निर्णय निर्णय. आता तुमचं सर्टिफिकेट घेऊन तुम्ही कोण आमदार झाला झाला ठीक आहे, ते बघू कोर्टात काय होईल ते, पण जनतेच्या मनात काय दडलेलं आहे हे लोकांच्या समोर आलं पाहिजे. आता इथं आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत, ह्यातल्या बऱ्याच जणांनी लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले असतील, पण तुम्हाला पैसे मिळाले म्हणून मत तिकडं द्या असं महाराष्ट्र विकला जाणार नाहीये. महाराष्ट्र कुठल्याही छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा पैसे कुणी दिले म्हणून विकला जाणार नाही. आणि म्हणून उत्तम जानकरांच्या मागं तुम्ही उभा राहिला ही त्यांना खात्री आहे. आणि म्हणून आजचा आज तुम्हाला भेट द्यायला पवारसाहेब इथं आले. माझी विनंती आहे की तुम्ही दाखवलेलं धारिष्ट्य एवढं मोठं आहे. माझ्याकडे वेळापूरचाही ठराव दिलाय, आता वेळापूर गावांनी ठराव केलाय, अनेक गावं आता ठराव करायला लागतात की असाच प्रयोग आमच्याकडे घेतला पाहिजे म्हणून. त्यामुळं भारतामध्ये पहिल्यांदाच मतदान यंत्राद्वारे झाल्यावर लोक शंका घ्यायला लागलेली आहेत. निवडणूक आयोगाने थोडासा विचार केला पाहिजे की लोक जर आग्रह करत असतील तर लोकांच्या आग्रहास्तव आपण आता स्थानिक स्वराज्य संस्था येणार आहेत पुढं. त्या स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुका बॅलेटवर घ्याव्यात आहे ना, काय अडचण आहे आता, होतीलच निवडणुका काहीतरी. कारण आता लोकच म्हणायला लागलेत ईव्हीएम वर निवडणुका असतील तर उभा राहायचं की नाही दहा वेळा विचार करू आम्ही. लोकशाही मारण्याचा हा वेगळा पर्याय तुम्ही सगळ्यांनी टाळला पाहिजे निवडणूक आयोगाने. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की स्वतः खुद्द पवारसाहेब इथं आले, या ठिकाणी अनेक मोठे नेते येऊन तुमच्याशी संवाद करतील, पण तुम्ही जो ठामपणा दाखवलेला आहे, ज्या ताकदीनं तुम्ही तुमची मतं मांडायला आज इथं एकत्रित आला, जेवढी जानकर साहेबांना मतं पडली आहेत तेवढीच माणसं, त्यापेक्षा जरा जास्त माणसं इथं आज उपस्थित आहेत. त्यामुळं जानकर साहेबांचं कौतुक आहे की जानकर साहेबांनी हा लढा आता हातात घेतलेला आहे. फक्त माझ्या परवानगीशिवाय राजीनामा देऊ नका.
राजीनामा दिला, परत इलेक्शन झालं तर तुम्हीच निवडून येणार, मला काही शंका नाही. पण सरकारने कबूल करावं, हो आम्ही इथं बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायला तयार आहे, मग राजीनामा देऊ आपण, काय प्रॉब्लेम नाही. सरकारच्या बाजूने निवडून आलेले जे आहेत, काही आमदार निवडून आलेले म्हणतात एवढी निवडून आलो ठीक आहे, पण एवढी मतं कशी काय पडली, त्यांनाच आश्चर्य वाटतंय. त्यामुळं आपला कुणाचा प्रभाव हे एकदा कळावं. शेवटी सत्तेत बसणाऱ्या माणसालाही कायम हा आत्मविश्वास असला पाहिजे की जनता माझ्या मागे आहे. सत्तेत बसणाऱ्या, शपथ घेणाऱ्या माणसाला जर वाटलं चला हे गडबड करणं चालू आहे, तर तो काम सरळ करू शकणार नाही. आमचा तोही मुद्दा महत्वाचा आहे. त्यामुळे त्याला मोकळेपणानं काम करायचं असेल तर त्याला कळलं पाहिजे की आपण एवढ्या मतानं खरंच निवडून आलेलो आहे. आणि खरंच निवडून आलोय म्हणायचं असेल तर कागदावरची मतं मोजून निवडून आलं तर, आम्ही पूर्वी इलेक्शन पूर्वी लढवायचो, सकाळी काउंटिंग मोज सुरू व्हायचं ते संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत चालायचं. आता इथं पोलीस मार्कडवाडीचं मतदान थांबवायला जेवढे पाठवलेले तेवढ्याने आठ तासात मतदान मोजून होतं. त्यामुळे माणसं जर तुमच्याकडे एवढी असतील तर कशाला मशीनच्या नादाला. आणि म्हणून आमचं सरकारला आणि निवडणूक आयोगाला आव्हान आहे की उद्यापासून ही ईव्हीएम रद्द करण्याची घोषणा करा, कारण जनतेच्या मनात शंका आहे. जनतेच्या मनात शंका आहे. आमचा विषय सोडून द्या, आम्ही राजकीय पक्ष आहोत, पण ज्यांनी मतदान केलं त्यांचंच तुमच्या ईव्हीएम वर जर शंका असेल तर जनतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक गोरगरिबाला जे एक मत दिलंय त्या एका मताचा अधिकार टिकवण्यासाठी महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये या ईव्हीएम ऐवजी पुन्हा कागदावर मतदान घेण्याचं काम आपण सुरू करावं असं आव्हान मी निवडणूक आयोगाला करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.